नमस्कार. गेल्या भागात आपण निसर्ग अनुभवला, त्याच्या निरनिराळ्या छटा, त्याने धारण केलेले विविध रूपं आणि सृष्टी अखंडित चालावी म्हणून त्याने केलेलं त्याचं सर्वस्वी योगदान. त्यातून तुम्हाला आनंद मिळाला असेल असं गृहीत धरून मी आता पुढच्या भागाला सुरुवात करते. या भागाचं नाव आहे झुलवा. स्त्री ही खरोखर झुल्यातच बसलेली असते आणि झोके घेत राहते, आशेचे, निराशाचे, सुखाचे, दुःखाचे, कधी समाधानाचे तर कधी वैषम्याचे. त्यामुळे मी याचं नाव झुलवा ठेवलंय, कारण याच्यात बाईच्या कविता घेते मी. अनंताच्या वाटेवरची चिरंतन प्रवासिनी मी, अनंताच्या वाटेवरची चिरंतन प्रवासिनी मी, ध्येय गोठल्या आसक्तीची नादमधुर विराणी मी, ध्येय गोठल्या आसक्तीची नादमधुर विराणी मी. वाटेवरच्या फुलाफुलांची ओंजळ भरून घेईन मी, प्रेय लोपल्या संतोषाच्या विरक्तीला वाहीन मी. वाटेवरच्या फुलाफुलांची ओंजळ भरून घेईन मी, प्रेय लोपल्या संतोषाच्या विरक्तीला वाहीन मी. दिवस असो की रात्र माझाच उजेड होईन मी, दिवस असो की रात्र माझाच उजेड होईन मी, वाजवूनी मनाचा पावा आतमधून घुमवीन मी, वाजवूनी मनाचा पावा आतमधून घुमवीन मी. आपण बाईला नेहमीच पाहतो, पण तरी ती आपल्याला अगम्य वाटते. का बरं? आपल्या संस्कृतीत शिवशक्तीची पूजा केली जाते आणि स्त्रीलाच शक्ती म्हणून संबोधलं जातं. आपल्याकडे स्त्री पुरुषांच्या कामाची वर्गवारी केली आहे. आता होती म्हणायला हरकत नाही थोडंसं, तर पण आता काळ बदललाय, त्यामुळे आपण होती पण आणि आहे पण या सीमारेषेवर आहे सगळं.
पण अजूनही काही ठिकाणी कामावरून परतल्यावर पुरुष आराम करतो आणि बाई पदर खोचून स्वयंपाकघरात जाते. अगदी शहरातच काय, तीही त्याच्या बरोबरीने नोकरी करून येते, पण तरी शहरात काय अगदी गावखेड्यातही हेच वातावरण मी स्वतः जवळून अनुभवलंय, पाहिलंय की रानात नवऱ्याबरोबर, गड्यांबरोबर दिवसभर बाई शेतात राबते, त्यांच्या बरोबरीने काम करते. मग ते लावणी असेल, पेरणी असेल, खादणं असेल, म्हणजे ते खंदन करतात ना, तण उपटून काढतात. तर या सगळ्यात ते बरोबरीने त्याला साथ देत असते. पण तरी जेव्हा संध्याकाळी कडूसं पडल्यावर ते रानातून घरी येतात तेव्हा नवरा ओसरीवर अंग टाकून पडून राहतो आणि बाई माझघरात जाऊन सगळ्यांसाठी भाकऱ्या थापायला, रांधायला जाते. हे असं का बरं होतं? काय आहे ना, हे लहानपणीचेच संस्कार आहेत. गंमत काय माहितीये का, मला सगळ्यात मोठी गंमत ही वाटते की बाई पुरुषांच्या बरोबरीने ऑलमोस्ट सगळी कामं करत आलेली आहे, अजूनही करते. पण तेच एखादं जे टिपिकल आपण म्हणतो स्वयंपाक करणे किंवा धुणी भांडी करणे वगैरे, ही जी कामं आहेत ती जी बायकांच्या वाट्याला आलेली आहेत ती कामं करताना पुरुष लगेच म्हणतो की मी पुरुष आहे, मी काय ही कामं करू का? ह्या सगळ्यात मला गंमत एका गोष्टीचीच वाटते की तुम्ही कधी ऐकलंय का हो कुठल्या बाईला हे म्हणताना, मी बाई आहे, मी का हे कामं करू, हे माझं काम नाही, हे पुरुषांचं काम. मी तरी आत्तापर्यंत असं पाहिलंय की स्त्री येतील अंगावर येतील तशी, जशी वेळ मिळेल तशी सवड काढून म्हणा, तिच्यावर आलेली कामं ती उरकत असते. तिच्या मनात सुद्धा कधी येत नाही की हे काम माझं नाही, मी हे करणार नाही, ती करत राहते. मग पुरुषच का बरं असं वागतो, बोलतो की हे काम पुरुषांचं नाही, ही बाईची काम आहे, मी नाही करणार. काय आहे ना की हे सगळे आपलेच संस्कार आहेत, आपल्या गेल्या पिढ्यांनी केलेले संस्कार आहेत की तू मुलगा आहेस, तू मुलगी आहेस. आता नाही राहिलं म्हणा असं, पण तरी नवऱ्यासाठी वेळ पडली ना की ती स्त्री ढाल म्हणून सुद्धा उभी राहते.
हीच ती शक्ती. आणि म्हणूनच म्हणतात, शक्ती के बिना शिव भी अधुरे है. त्याचं कारण हेच असावं. असो, स्त्रीमुक्तीचा प्रश्न ऐरणीवर आहेच, त्याच्यासाठी बरंच प्रबोधन चाललेलं आहे आणि मला वाटतं खूप आपण चांगल्यापैकी पुढचा पट्टा गाठलेला आहे. सुधारणा खूप झाल्या आहेत, अजूनही होतील, पण मला वाटतं त्या बरोबरीने आपण जर पुरुषांना आपण पुरुषत्वाच्या जोखडातून मुक्त करता आलं तर करूयात. आपण लहानपणापासूनच मुलगा किंवा मुलगी म्हणून तिला न वाढवता एक माणूस म्हणून आपण घडूया. हे बीज रोवणं बंद करूया की तू पुरुष आहेस, तू मुलगा आहेस, तू हे नाही करायचं, नको करू आपण असं. पण त्यापेक्षा माणूस घडवण्याकडे जास्त कल असू दे आपला, म्हणजे एक निकोप समाज तयार होईल असं वाटतंय मला. मनावर घेतलं तर होईलच. त्या मानाने आजची पिढी प्रचंड कूल आहे, त्यांना हे प्रश्न तितकेसे भेडसावत नाहीत. पण हा झाला शहराचा भाग, अजून गावखेड्यात बरीच सुधारणा व्हायची आहे. आता कुठे कुठे अति सुधारणा पण झाली आहे, त्याच्याबद्दल तो अजून एक खूप मोठा वेगळा विषय आहे. पण आपण आता सध्या इथे चौकटीतली सामान्य स्त्री हिला समोर ठेवलेली आहे. आता या प्रवासात मला जी बाई आकळली आहे, मुलगी समजली आहे, तिचा प्रवास मी उलगडत नेणार आहे. आणि हा सामान्य चार चौघींचा प्रवास आहे, इथे कुठलीही स्पेशल कॅटेगरी घेतलेली नाही, त्यामुळे तुम्हाला माहीत नाही अजून बायका कशा कशा असतात ते, असा सूर कोणी प्लीज लावू नका, कारण आपण सर्वसामान्य स्त्रीबद्दल बोलतोय, भारतीय संस्कृतीतली भारतीय नारी. ओके, सुरू करूया. तर पहिली कविता घेते झुला. झुलतोय ग हा झुला ग पोरी, झुलतोय ग हा झुला, जगणं हा सोहळा मनीच्या भावांचा हिंदोळा.
नाजूक गुंफण मनोवेलीची फुलुदे हा मळा. झुलतोय ग हा झुला ग पोरी, झुलतोय ग हा झुला. जगणं हा सोहळा मनीच्या भावांचा हिंदोळा. नाजूक गुंफण मनोवेलीची फुलुदे हा मळा. झुलतोय ग हा झुला ग पोरी, झुलतोय ग हा झुला. साद घालिते नवतनु तुझी अधीर झाली ग मिलना. साद घालिते नवतनु तुझी अधीर झाली ग मिलना. अधरी अमृत दाटून आले लोचनी लज्जा भाव जुना. अधरी अमृत दाटून आले लोचनी लज्जा भाव जुना. झुलतोय ग हा झुला ग पोरी, झुलतोय ग हा झुला. जगणं हा सोहळा मनीच्या भावांचा हिंदोळा. रतिमदनाचा खेळ जुना हा फुलवितो जीवना. रतिमदनाचा खेळ जुना हा फुलवितो जीवना. विश्वामित्रही वाहून गेला तू तर कवी कल्पना. विश्वामित्रही वाहून गेला तू तर कवी कल्पना. झुलतोय ग हा झुला ग पोरी, झुलतोय ग हा झुला. जगणं हा सोहळा मनीच्या भावांचा हिंदोळा. आता मुलीचं लग्न हा एक खूप गंभीर असा विषय आपल्याकडे समजला जातो. म्हणजे खरं तर गंभीर का समजतात ते मला अजूनही नाही कळलेलं. मग सगळ्यांचा कल असा असतो साधारण की एकदा का मुलीचं लग्न उरकलं उरकलं हा झालं, जमवलं, जुळलं नाही, एकदा मुलीचं लग्न उरकलं की आपण मोकळे. आता ते कशातून मोकळे होतात ते मला कळलेलं नाहीये. म्हणजे एकूण मी जे पाहत आले ते हेच पाहत आले की लग्न करून मुलीचं मोकळं तर कोणी बघितलं ना मी होताना, ना आईला ना वडिलांना. उलट अडकत जातात ते. लग्न झालं, मग पाच परतवणं झालं, मग ओटीभरण झालं, मग बाळंतपण झालं, मग काय तर त्यांना ती जॉबला जाते, मग कोण सांभाळणार म्हणून ते बिचारे वेळ काढायला तेच उभे राहतात सांभाळायला. मग एका मुलीचं झालं, मग एक मूल होऊन पण नाही, मग एकाला दुसरं नको का भावंड खेळायला, मग दुसरं मूल होतं, मग त्याचंही सगळं करायचं त्यांनी, मग माहेरीच जाणार ना मुलगी. कारण सासूला ॲज युजल खूप अडचणी असतात हो, आणि आईकडे तिलाही जरा आश्वस्त वाटतं.
आणि मग नंतर पुन्हा ते मूल मोठं होईपर्यंत ह्या सगळ्यामध्ये ते बापडे मोकळे कधी होतात मला अजूनही कळलेलं नाही. कृपा करून ना हा शब्द कधीच वापरू नका की मुलीचं लग्न झालं ना की आम्ही मोकळे हो. नाही, अडकत जातात माणसं मुलीचं लग्न झाल्यावर. अजूनही हा शब्द वापरला जातो आणि असं आता कोणी माझ्यासमोर बोललं ना की मी खरंच चमकून बघते की का समजत नाहीये तुम्हाला, तुम्ही मोकळी नाही होतात, अडकत चाललेले आहात. या सगळ्या चक्रव्यूह आहे पूर्णपणे. आणि ह्याच्यामध्ये बिचाऱ्यांचं आयुष्य जगायचंच राहून जातो. त्यांनी त्यांचीही मुलं मोठी केलेली असतात, त्यांच्या खस्ता खाऊन खाऊन त्यांना मोठं करता करता त्यांचं अर्ध आयुष्य पार झालेलं असतं. 50शी नंतर त्यांना असं वाटतं की आता आपण आपलं जीवन जगावं. तर त्या मुलाची मुलं, मुलींची मुलं, हे सगळं करता करता ते कधी जागेवर बसतात ते त्यांनाही कळत नाही. त्यांचं सगळी स्वप्न विखरून जातात. आणि त्यांनी असं ठरवलेलं असतं की म्हातारपणी आता मुलांची लग्न झाली, आता आम्ही मोकळे होऊ, थोडं हिंडू फिरू. सगळ्यांना नाही शक्य होत. तेव्हा मोकळे हो हा शब्द नका वापरू, कारण ती मुलगी पण अडकते आणि ते आई वडील पण तिचे अडकतात आणि सर्वार्थाने अख्खं घरच अडकून जाते त्याच्यात. असो, तर या मुलीचं लग्न जमवताना ह्याच्यामध्ये सगळे आई वडील, मामा, काका, आत्या, मावशा हे सगळ्यांचा सहभाग असतो की मुलीचं लग्न जमवायचं म्हटल्यावर सगळ्यांची काहीतरी मतं असतात, त्यांचे अंदाज असतात, आडाखे असतात आणि मग कधी कधी उडणारे खटके असतात. आणि मग या वादसंवादातून जी काय गंमत तयार होते, तर हे थोडंसं मी प्रहसन स्वरूपात मांडलंय, पण काही अंशी खरंही आहेच की. तर आपण हे आता याचा जरा आस्वाद घेऊ. कवितेचं नाव आहे शुभमंगल सावधान. आई म्हणाली मुलीला, बाळे आता लग्न कर. आई म्हणाली मुलीला, बाळे आता लग्न कर. बाप म्हणाला, उतार वयात आता आम्हाला मोकळं कर. बाप म्हणाला, उतार वयात आम्हाला आता मोकळं कर. राजकारणी आणि बिझनेसमन सोडून कुणाशीही लग्न कर. राजकारणी आणि बिझनेसमन सोडून कुणाशीही लग्न कर. मुलगी म्हणाली, असं का?
मुलगी म्हणाली, असं का? बाप म्हणाला, दोघांची जात सारखीच असते. बाप म्हणाला, दोघांची जात सारखीच असते. दोघांनाही भांडवलाची गरज भासते. दोघांनाही भांडवलाची गरज भासते. एक मेल्याशिवाय दुसरा मोठा होत नाही हे त्यांचे गणित पक्के असते. एक मेल्याशिवाय दुसरा मोठा होत नाही हे त्यांचे गणित पक्के असते. पैसा हेच त्यांचे सर्वस्व असते. पैसा हेच त्यांचे सर्वस्व असते आणि संसार ही त्यांच्यासाठी फक्त एक सोय असते. आणि संसार ही त्यांच्यासाठी फक्त एक सोय असते. मुलगी म्हणाली, अरे बापरे. मुलगी म्हणाली, अरे बापरे. बाप म्हणाला, नंतर हेच म्हणण्याची पाळी येते. आई मध्येच म्हणाली, अशाशी करावं लग्न छान, अशाशी करावं लग्न छान, ज्याला असते जाण, ज्याला असते जाण, जिथे नाही कशाची वाण, जिथे नाही कशाची वाण, आणि दारी मिळतो मान, आणि दारी मिळतो मान. मुलगी म्हणाली, डॉक्टरशी करावं. मुलगी म्हणाली, डॉक्टरशी करावं. बाप म्हणाला, त्यांच्यासाठी असतो टाइम is मनी, त्यांच्यासाठी असतो टाइम is मनी. तुझ्या दुःखाला नाही कोणी धनी, तुझ्या दुःखाला नाही कोणी धनी. मुलगी म्हणाली, हा, मग एखाद्या IITianशी करावं. बाप म्हणाला, त्यांची फार जोरात असते गाडी. बाप म्हणाला, त्यांची फार जोरात असते गाडी, वरून आघाडी आणि आतून बिघाडी, वरून आघाडी आणि आतून बिघाडी. मुलगी म्हणाली, मग CAशी करू. मुलगी म्हणाली, मग CAशी करू. बाप म्हणाला, अरे रे. बाप म्हणाला, अरे रे, दिवसभर आकडेमोडीत बसवतात जमा खर्चाचा ताळमेळ, दिवसभर आकडेमोडीत बसवतात जमा खर्चाचा ताळमेळ, कसा काय देऊ शकेल बिचारा संसाराला वेळ, कसा काय देऊ शकेल बिचारा संसाराला वेळ. मुलगी म्हणाली, मग एखाद्या पायलटशी लग्न करते. मुलगी म्हणाली, मग एखाद्या पायलटशी लग्न करते, माझी फिरायची हौस बघते, माझी फिरायची हौस बघते. बाप म्हणाला, नको. बाप म्हणाला, नको. त्यांचे पाय जमिनीवर राहतच नाहीत, त्यांचे पाय जमिनीवर राहतच नाहीत, कुठे जाऊन काय करतील कशाचा नेम नाही, कुठे जाऊन काय करतील कशाचा नेम नाही.
काय ना की दृष्टिकोन तुमचा, म्हणजे ही पण एक बाजू आहे. असं सगळ्यांच्या बाबतीत हे लागू होईल असं नाही, पण तो शेवटी बाप आहे, तो तिला त्यातले दोष आधी दाखवतोय, तो सावध करायला बघतोय की असं होऊ शकतं, असं असू शकतं, असं नाही की सगळेच असे असतात. पण तो बापाचं हृदय आहे, ते बोलणारच, त्या सावधगिरीच्या सूचना तो देतोय. मुलगी म्हणाली, एखाद्या IPSशी करू का लग्न? एखाद्या IPSशी करू का लग्न? बाप म्हणाला मुळीच नाही. बाप म्हणाला मुळीच नाही. पोलीस खातं सगळ्यात बदनाम, जिथे जातं तिथे खातं. पोलीस खातं सगळ्यात बदनाम, जिथे जातं तिथे खातं, उगाच आम्हाला त्रास. मुलगी म्हणाली, मग एखादा कर्नलच बरा. मुलगी म्हणाली, मग एखादा कर्नलच बरा. आई म्हणाली, बाई ग, तो घराचाही उद्या कोर्ट मार्शल करेल. बाई ग, तो घराचाही उद्या कोर्ट मार्शल करेल, मग ही आयुष्यभर अश्रू ढाळेल, मग ही आयुष्यभर अश्रू ढाळेल. मुलगी थकून म्हणाली, बाबा तुम्ही प्रतिष्ठित वकीलच बघा. बाबा तुम्ही प्रतिष्ठित वकीलच बघा. बापाने साफ उडवून लावलं. बापाने साफ उडवून लावलं. त्यांच्याकडे येतात 1760 बाया, म्हणजे अशील अशील म्हणून येतात. त्यांच्याकडे येतात 1760 बाया आणि डावपेच लढवण्यात त्यांचे आयुष्य जाते वाया. आणि डावपेच लढवण्यात त्यांचे आयुष्य जाते वाया. मुलगी म्हणाली, मग एखाद्या स्पोर्ट्समनशी लग्न करू का? मुलगी म्हणाली, मग एखाद्या स्पोर्ट्समनशी लग्न केलं तर? बाप म्हणाला, काही नाही, घरीदारी खेळ खेळेल. काही नाही, घरीदारी खेळ खेळेल, संसाराचाही खेळच करेल, संसाराचाही खेळच करेल. बाहेर खेळेल क्रिकेट, बाहेर खेळेल क्रिकेट, घरात तुझी काढेल विकेट, घरात तुझी काढेल विकेट. आई मध्येच म्हणाली, कसा मिळायचा जावई? आई मध्येच म्हणाली, कसा मिळायचा जावई? बाप से बेटी सवाई, बाप से बेटी सवाई. मुलगी पुरती वैतागली.
मुलगी पुरती वैतागली, म्हणाली, मला आता वाटतंय नाटकवाल्याशी लग्न करावं. मला आता वाटतंय एखाद्या नाटकवाल्याशी लग्न करावं. बाप म्हणाला, म्हणजे तो संसाराचंही नाटकच करेल, म्हणजे तो संसाराचंही नाटकच करेल आणि दुरून फक्त पाहत बसेल, आणि दुरून फक्त पाहत बसेल. मुलगी म्हणाली, तुम्हाला संपादक कसा वाटतो बापा? तुम्हाला संपादक कसा वाटतो बाबा? बाप म्हणाला, नो प्रायव्हसी. बाप म्हणाला, नो प्रायव्हसी. त्यांना सगळ्याच गोष्टी बातम्या वाटतात, त्यांना सगळ्याच गोष्टी बातम्या वाटतात. सुतावरून स्वर्ग गाठतात, सुतावरून स्वर्ग गाठतात. बातम्या गोळा करायची त्यांना फार असते हौस, बातम्या गोळा करायची त्यांना फार असते हौस, आणि बारीक लक्ष ठेवायला उभी करतात फौज, आणि बारीक लक्ष ठेवायला उभी करतात फौज. मुलगी म्हणाली, बाबा लेखकांबद्दल तुमचं मत काय? आता मुलगी पण जिद्दीला पेटली. ती म्हणाली, बाबा लेखकांबद्दल तुमचं मत काय? बाप म्हणाला, लेखकांना ना वाटेवरची कळ वाथ्यावर घेऊन हिंडायची सवय असते. लेखकांना वाटेवरची कळ वाथ्यावर घेऊन हिंडायची सवय असते, सवय, त्यातच निघून जातं त्यांचं उमेदीचं वय. वाटेवरची कळ वाथ्यावर घेऊन हिंडायची असते सवय, त्यातच जातं निघून त्यांचं उमेदीचं वय. आता मुलगी इरेला पेटली. आता मुलगी इरेला पडली, म्हणाली, आता बाबा तुम्ही कवींबद्दलही सांगूनच टाका, आता तुम्ही कवींबद्दलही सांगूनच टाका. बाप म्हणाला, वेडी की काय? बाप म्हणाला, वेडी की काय? ताटातल्या भाकरीत सुद्धा त्यांना दिवसाढवळ्या चंद्र दिसतो, ताटातल्या भाकरीत सुद्धा त्यांना दिवसाढवळ्या चंद्र दिसतो, आणि वास्तवाचं त्यांना मुळी सुद्धा भान नसतं, आणि वास्तवाचं त्यांना मुळी सुद्धा भान नसतं. लोकांचं काय चांगलंच फावतं, लोकांचं काय चांगलंच फावतं. काहीही कारण नसताना, काहीही कारण नसताना सहानुभूतीचं शिगोशिग माप जोडीदाराच्या आयतच पदरात पडतं.
काहीही कारण नसताना सहानुभूतीचं शिगोशिग माप जोडीदाराच्या आयतंच पदरात पडतं. इथूनच वादळ घरात घुसतं, इथूनच वादळ घरात घुसतं. कशी जिरवली याचं लोकांना समाधान लाभतं, कशी जिरवली याचं लोकांना समाधान लाभतं. त्याला मात्र आयुष्यातलं हे न सुटणारं कोडं वाटतं, त्याला मात्र हे आयुष्यातलं न सुटणारं कोडं वाटतं. मुलगी म्हणाली, आई बघ ना ग बाबा, प्रत्येकात काही ना काही खोड काढतात. आई बघ ना ग बाबा, प्रत्येकात काही ना काही खोड काढतात. आई म्हणाली, बाई ग, आयुष्यात नेहमीच मिळत नाही जोड. बाई ग, आयुष्यात नेहमीच मिळत नाही जोड. काही ना काही असतंच विजोड, काही ना काही असतंच विजोड. म्हणूनच तर संसारात करावी लागते तडजोड, म्हणूनच तर संसारात करावी लागते तडजोड. आपण एकच करावे, अंथरूण पाहून पाय पसरावे. आपण एकच करावे, अंथरूण पाहून पाय पसरावे. असेल त्यात सुखी राहावे, असेल त्यात सुखी राहावे. शेवटी बिचारीचं लग्न झालं, शेवटी बिचारीचं लग्न झालं. बाप होताच अतरंगी, नवरा मिळाला सतरंगी. जनरली सगळे नवरे असतातच सतरंगी. सगळे रंग दाखवल्याशिवाय कुठलाच नवरा संसार नाही करू शकत, त्यामुळे ते नंतरच दिसतात. कधी कधी आपले गैरसमज होतात, बिचारा किती साधा सरळ सालस माणूस आहे. त्याच्या बायकोलाच माहीत असतं तो नेमका कसा आहे ते. त्यामुळे उगीच असं बघून वगैरे अंदाज आणि आडाखे बांधणं फार चुकीचं असतं, ते बांधू नये. जिने त्याच्याबरोबर आयुष्य काढलंय तिला माहीत असतं नवऱ्यात किती खोडी आहेत, किती गुण आहेत, किती अवगुण आहेत, सगळं माहीत असतं तिला. असो, शेवटी बिचारीचं लग्न झालं. बाप होताच अतरंगी, नवरा मिळाला सतरंगी. तिचं आयुष्य झालं रंगीबेरंगी, तिचं आयुष्य झालं रंगीबेरंगी. आई म्हणाली, माझ्या मुलीला आता कशाची नाही वाण. आई म्हणाली, माझ्या मुलीला आता कशाची नाही वाण. आता तिचं अगदी झालं कोट कल्याण, आता तिचं अगदी झालं कोट कल्याण. नव्याची नवलाई संपल्यावर मुलीला हळूहळू कळत गेलं. नव्याची नवलाई संपल्यावर मुलीला हळूहळू कळत गेलं, लग्नामध्ये नक्की काय असते छान, नेमकी कशाची असते वाण. लग्नामध्ये नक्की काय असते छान, नेमकी कशाची असते वाण, कशाची ठेवावी लागते जाण, कशाची ठेवावी लागते जाण, आणि मग कसा दारी मिळतो मान.
आणि मग कसा दारी मिळतो मान. शुभमंगल सावधान. हे आपल्याला प्रत्येक लग्नात ते बिचारे भटजी ओरडून ओरडून म्हणत असतात, शुभमंगल सावधान, पण कुठलीच मुलगी सावधान राहत नाही आणि परत एकदा त्याच चक्रव्यूहातून जातच राहते. असो, तर शुभमंगल सावधान. Thank you.